हत्या करणारा पोटचा पोरगा देवळी पोलिसांच्या जाळ्यात, तीन दिवसांची पोलीस कोठडी. रागाच्या भरात वडिलांच्या डोक्यावर लाकडी बल्ली मारून गंभीररित्या जखमी करण्यात आले. यातच जखमीचा मृत्यू झाला. घटनेनंतर मुलाने घटनास्थळावरून पळ काढला होता. मात्र देवळी पोलिसांनी आरोपीचा शोध घेत मंगळवारी रात्री एकपाळा शिवारातून अटक केली आहे. आरोपीला न्यायालयाने तीन दिवसाची पोलीस कोठडी सुद्धा सुनावली आहे. आईला मारहाण केली म्हणून रागाच्या भरात वडिलाची हत्या करणारा नामदेव नारायण कुरवाडे, वय वर्ष पंचवीस, राहणार मिरनाथ महाराज मंदिरामागे फुकट नगर, हा खुनाच्या घटनेनंतर घटनास्थळावरून फरार झाला होता. देवळी पोलीस आरोपीचा शोध घेत होते. उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल चव्हाण हे घटनेचा आढावा घेऊन आरोपीला अटक करण्यासाठी देवळी पोलीस स्टेशनला तळ ठोकून होते. ठाणेदार रवींद्र शिंदे व त्याची पोलीस चमू आरोपीचा शोध घेत होती. आरोपीसोबत राहणाऱ्या त्यांच्या मित्राकडे पोलिसांनी चौकशी केली व दिवसभर ठाण्यात बसून ठेवले. आरोपी हा कुठे लपून राहू शकतो याची माहिती मिळवित होते. शेवटी रात्री उशिरा आरोपी हा एकपाळा शिवारामध्ये लपून बसल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. देवळी पोलिसांनी त्या परिसरामध्ये जाऊन शहानिशा केली आणि एका शेतामधून आरोपीस रात्री उशिरा अटक करण्यात आली. बुधवारी आरोपीला न्यायालयामध्ये हजर केले असता त्याला तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. ठाणेदार रवींद्र शिंदे, कुणाल हिवसे, गणेश शिंगडे, सागर पवार, मनोज नपटे व इतर पोलीस कर्मचाऱ्यांनी ही अटकेची कारवाई केली आहे. सागर झोरे, SAHASIK NEWS twenty four, Deoli.